कुंभ राशी दिवाळीच्या आधी तुमच्या जीवनात नवीन वादळ. कुंभ राशी नमस्कार मित्रांनो, कुंभराशींच्या जातकांनो, या दिवाळीच्या आधी तुमच्या आयुष्यात तुमचे करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध, आरोग्य आणि मानसिक स्थिरतेत सकारात्मक परिणाम दिसून येणार आहेत. कधीकधी हे बदल अचानक येतात, कधीकधी काही दिवसांपूर्वी संकेत मिळतात, पण याचा प्रभाव तुमच्या जीवनात दीर्घकाळ टिकणार आहे. लक्षात ठेवा, हा काळ नवीन आहे. लक्षात ठेवा, हा काळ नवीन संदेश शोधण्याचा आणि जुने गैरसमज मिटवण्याचा आहे. प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या, पण तयारी आणि सकारात्मक दृष्टिकोन कायम ठेवा. चला तर मग पाहूयात कुंभराशींच्या जीवनात दिवाळीपूर्वी तुमच्या आयुष्यात मोठमोठ्या बदल घडणाऱ्या गोष्टींकडे आता आपण वळूया. व्यवसाय आणि करिअरच्या संधी. कुंभराशी दिवाळीपूर्वी येणाऱ्या व्यवसाय आणि करिअरच्या संधीबद्दल या काळात तुम्हाला कामांमध्ये महत्त्वाची संधी मिळेल. जुने प्रोजेक्ट्स यशस्वी होतील, आर्थिक फायदा होऊ शकतो. काही लोकांसाठी ही संधी म्हणजे नोकरीत बढती किंवा नवीन नोकरी मिळवण्याची संधी देखील असू शकते. नवीन संधी स्वीकारताना दुहेरी आणि जागरूकता ठेवा. जोखीम घेण्याआधी किंवा तात्काळ निर्णय घेण्याआधी विचारपूर्वक पावले टाका. कामात प्रामाणिकपणा आणि मेहनत वाढवा, कारण तुमच्या प्रयत्नांचा फायदा नक्की मिळेल. लक्षात ठेवा कुंभराशींच्या मित्रांनो, या काळातील संधी फक्त बाह्य बदल घेऊन येत नाही, तर तुमचा आत्मविश्वास आणि क्षमतेला देखील चालना देतील. या ग्रुपला हा प्रत्येक निर्णय हुशारीने घ्या. आर्थिक स्थिरता आणि नफा. कुंभराशी दिवाळीपूर्वी येणाऱ्या आर्थिक बदलांमध्ये दिवाळीपूर्वी तुमच्या उत्पन्नात अचानक वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ म्हणजे विविध मार्गाने होऊ शकते. जुने प्रोजेक्ट्स यशस्वी होऊन नफा मिळणे, नोकरीत बोनस किंवा बढती, व्यवसायातील नवीन संधी किंवा गुंतवणुकीतून मोठा फायदा. काही वेळा लहान गुंतवणूक देखील मोठा आर्थिक लाभ देऊ शकतो. त्यामुळे हा काळ धनसंपत्ती वाढवण्यासाठी आणि आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सखोल मार्गदर्शन. कुंभराशींच्या मित्रांनो, आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. तात्काळ मोह किंवा धैर्य न दाखवता निर्णय घ्या. अनावश्यक खर्च टाळा. फालतू वस्तू किंवा सेवांवर पैसे खर्च करू नका. बचत आणि गुंतवणूक आणि व्यवस्थापन. कुंभराशींच्या मित्रांनो, मिळालेल्या उत्पन्नाचा एक भाग बचत आणि एक भाग गुंतवणुकीसाठी राखून ठेवा. सुरक्षित आणि विश्वासार्ह गुंतवणूक मार्ग निवडा, जसे की फायदेशीर फिक्स डिपॉझिट, म्युच्युअल फंड किंवा दीर्घकालीन योजना. कुंभराशींच्या मित्रांनो, तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक गुंतवणूक किंवा मोठ्या प्रोजेक्टमध्ये प्रवेश करण्याआधी विश्वास सल्लागारांचा मार्गदर्शन घ्या. यामुळे जोखीम कमी होते आणि फायदा जास्त होतो. कुंभराशींच्या मित्रांनो, लांब पल्ल्याचा विचार करा. या काळातील आर्थिक बदल फक्त तात्पुरते फायदे देत नाहीत, तर तुमच्या भविष्यातील आर्थिक स्थितीचाही पाया देखील घालतात. त्यामुळे प्रत्येक निर्णय काळजीपूर्वक आणि धैर्याने घ्या. कुंभराशींच्या मित्रांनो, दिवाळीपूर्वी येणारी प्रत्येक संधी, प्रत्येक पाऊल फक्त पैसा वाढवण्यासाठी नाही, तर तुमच्या जीवनातील सुरक्षितता, आत्मविश्वास आणि पुढील यशासाठी आधार बनते. जागृत राहा आणि मिळालेल्या संधींचा पूर्ण फायदा घ्या.
कुंभराशींच्या मित्रांनो, कौटुंबिक नातेसंबंध आणि प्रेम. दिवाळीपूर्वी येणाऱ्या कौटुंबिक नातेसंबंध आणि प्रेमातील बदलांबद्दल या काळात घरातील काही जुने गैरसमज मिटू शकतात आणि नातेवाईकांशी संबंध सुधारतील. प्रेम संबंधामध्ये स्पष्टता येईल, ज्यामुळे जोडीदारासोबत अधिकाधिक सुसंवाद होईल. काही लोकांसाठी ही संधी विवाह किंवा नातेसंबंधातील सकारात्मक बदल घडवून आणू शकते. सखोल मार्गदर्शन. कुंभराशींच्या मित्रांनो, मनपूर्वक ऐका आणि संवाद साधा. घरातील सदस्य किंवा जोडीदाराशी बोलताना शांतता आणि संयम ठेवा. गैरसमज किंवा भांडण टाळण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कुंभराशींच्या मित्रांनो, इगो बाजूला ठेवा. प्रेम आणि सहकार्य वाढवण्यासाठी वैयक्तिक मतांपेक्षा संबंधाला प्राधान्य द्या. छोट्या गोष्टीवरून वाद टाळा. माफ करण्याचीही तयारी ठेवा. घरातील वातावरण सकारात्मक ठेवा. घर स्वच्छ आणि उजळ ठेवा. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी दिवे, फुले किंवा धार्मिक साधनांचा वापर करा. कौटुंबिक वेळ एकत्र घालवा, जेणेकरून बंध मजबूत होतील. कुंभराशींच्या मित्रांनो, नवीन नाती निर्माण करण्याची हीच ती संधी आहे. काही लोकांसाठी जुन्या मित्रांशी किंवा नवनवीन ओळखी करून समाजातील किंवा कुटुंबातील नाते मजबूत होतील. नातेसंबंधातील होणारे बदल फक्त सुख आणि आनंद वाढवण्यासाठी आहेत. जर तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला आणि संवाद योग्य ठेवाल तर घरात स्नेह, प्रेमाने समंजसपणा ही नक्की वाढेल आणि दिवाळीपूर्वीचा हा काळ तुमच्या जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण करेल. कुंभराशींच्या मित्रांनो, आरोग्य आणि मानसिक स्थिरता. दिवाळीपूर्वी येणाऱ्या आरोग्य आणि मानसिक स्थिरतेच्या बदलांबद्दल या काळात तुमचा मानसिक ताण कमी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. काही लोकांना या काळात आध्यात्मिक शांती आणि मानसिक उन्नतीचा अनुभवही मिळू शकतो. हे बदल तुमच्या जीवनात स्थिरता आणि संतुलन आणतात, ज्यामुळे इतर क्षेत्रांमध्येही सकारात्मक परिणाम दिसतो. सखोल मार्गदर्शन. कुंभराशींच्या मित्रांनो, ध्यान आणि योग. रोज थोडा वेळ ध्यान, प्राणायाम किंवा योगा करण्यासाठी ठेवा. मानसिक ताण कमी करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यास हे खूप उपयुक्त ठरणार आहे. कुंभराशींच्या मित्रांनो, सकारात्मक विचार ठेवा. नकारात्मक विचारांना चुकूनही जागा देऊ नका. सकारात्मक विचार ठेवा. आनंदाचे क्षण आणि कृतज्ञता अनुभवणे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. कुंभराशींच्या मित्रांनो, संतुलित जीवनशैली, पुरेशी झोप, पौष्टिक आहार, नियमित व्यायाम आणि विश्रांतीचा समावेश ठेवा. या काळात मनशांती आणि शारीरिक स्वास्थ्य वाढवणे खूप महत्त्वाचे आहे. भावनिक स्थिरता. कुंभराशींच्या मित्रांनो, परिस्थितीवर ताबा ठेवून निर्णय घ्या. आव्हान समोर आल्या संयम ठेवा. स्वतःच्या भावनांना ओळखा आणि योग्य प्रकारे व्यक्त करा. मानसिक आणि शारीरिक आरोग्य या काळात तुमच्या यशाचा पाया आहे. जागरूक राहा, सकारात्मक राहा आणि दिवाळीपूर्वी येणाऱ्या बदलांचा पूर्ण फायदा घ्या. कुंभराशींच्या मित्रांनो, नवीन प्रकल्प आणि सर्जनशीलता. आता आज आपण पाहणार आहोत नवीन प्रकल्प कुंभराशींसाठी सर्जनशील संधींबद्दल.
या काळात तुम्हाला नवीन प्रकल्प, सर्जनशील कामे, कला, लेखन, संगीत किंवा व्यवसायातील नवकल्पना यावर काम करण्याची संधी मिळू शकते. तुमच्या जुन्या कल्पनांना आकार देण्यासाठी हा काळ अत्यंत योग्य आहे. या सार्वजनिक संधींचा योग्य वापर करून तुमच्या करिअर आणि वैयक्तिक जीवनात नवी उंची गाठू शकता. कुंभ राशींच्या मित्रांनो, स्पष्ट योजना तयार करा. नवीन कल्पना किंवा प्रकल्पासाठी ठोस योजना तयार करा. प्रत्येक पायरीवर लक्ष ठेवा आणि तात्काळ निर्णय घेण्याऐवजी विचारपूर्वक पावले उचला. कुंभ राशींच्या मित्रांनो, जोखीम कमी करण्यासाठी आणि बदलांचा फायदा घेण्यासाठी योग्य योजना आणि विचारपूर्वक पावले उचलणे आवश्यक आहे. धैर्य आणि संयम. तात्काळ निर्णय घेण्याऐवजी प्रत्येक परिस्थितीवर शांतपणे विचार करा. आव्हान समोर आल्या संयम ठेवा आणि भावनिक प्रतिक्रियांचा बळी होऊ नका. तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक गुंतवणूक, नवीन प्रकल्प किंवा नोकरी संबंधित निर्णय घेताना विश्वासार्ह सल्लागारांचा मार्गदर्शन घ्या. मित्रांनो, लक्षात ठेवा, सावधगिरी आणि जोखीम व्यवस्थापनामुळे दिवाळीपूर्वी येणारे सर्व बदल सकारात्मक अनुभव आणि स्थिरता देतात. तल्लख बुद्धीने आणि विवेकाने निर्णय घ्या आणि या दिवाळीत आपल्या जीवनातील सकारात्मक परिवर्तनाचा फायदा घेऊन यशस्वी व्हा. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.